नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. आता बघा मैत्रिणींनो, बऱ्याचशा महिलांची कटोरी जी आहे ती चपटी होते, त्याचा डॉट व्यवस्थित बसत नाही. तर डॉट आपल्याला कशा प्रकारे घ्यायचा आहे, डॉटसाठी त्याचा डॉट व्यवस्थित येण्यासाठी कटोरी चपटी होऊ नये म्हणून आपल्याला कोणते माप घेणे आवश्यक आहे ते मी तुम्हाला इथे आज दाखवणार आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, याच्यामध्ये कटोरीचे कोणत्या मेजरमेंटला किती कटोरी घ्यायची हे कशानुसार ठरवायचं आहे हे पण आता इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला मेजरमेंट बघायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त मेजरमेंट बघणार आहोत आणि कटोरी चपटी होऊ नये त्याच्यासाठी आपण कुठलं माप घ्यायला पाहिजे हे पण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, व्हिडिओला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, बाजूचं बेल आयकनचं बटन पण दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येतील त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाणार आहे. तर मैत्रिणींनो, सुरुवात करूयात आता ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे त्याच्यासाठी. सर्वात अगोदर आपण मेजरमेंट जे घेणार आहोत ते असणार आहे शोल्डरचं. तर शोल्डरचं आपल्याला माप घ्यायचं आहे, किती माप आपण घेणार आहोत, कसं माप घेणार आहोत ते आता मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. टर्न व्हायचंय, स्वतःचं माप कसं घ्यायचं हे पण आपण बघणार आहोत आणि ह्याच मेथडने तुम्ही दुसऱ्यांचं पण माप घेऊ शकणार आहात. ठीक आहे, तर बघा सगळ्यात अगोदर शोल्डरचं माप घ्यायचं आहे ह्या पॉइंट पासून ह्या पॉइंट पर्यंत, ह्या पॉइंट पासून ते ह्या पॉइंट पर्यंत आपण इथे शोल्डरचं माप घेणार आहोत. तर इथे माझं जे शोल्डरचं माप आहे ते येत आहे चौदा इंच. ठीक आहे, चौदा इंचाचं माझं शोल्डर असतं. आता नेक्स्ट तुमचं जे काही येत असेल तुम्ही ते घ्यायचं आहे, पण पद्धत मेथड तुम्हाला अशीच वापरायची आहे. वरपासून खालपर्यंतचे आपल्याला माप घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता शोल्डर झालं, याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मोंढा. इकडचा मोंढा माझा सोळा इंच आहे. नंबर आपले वरती असले पाहिजे, टेप आपल्याला असा पकडायचा आहे आणि बघा जास्त घट्ट पण नाही घ्यायचं, जास्त सैल पण नाही, एक आपला बोट त्याच्यामध्ये जाणार आहे असं आपल्याला इथे पकडायचे. सोळा इंच माझा मोंढा आलेला आहे ह्या बाजूचा म्हणजे डाव्या बाजूचा. आता उजव्या बाजूचा मी बघणार आहे, तर उजव्या बाजूला पुन्हा तसाच आपल्याला टेप ठेवायचा आहे. नंबर आपले वरती असले पाहिजे, जास्त सैल पण नाही सोडायचं आहे आणि जास्त टाईट पण नाही घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे पण माझं मेजरमेंट जे आहे ते येत आहे सोळा इंच. हे बघा तुम्ही बघू शकता इथे सोळा इंच माझं माप आलेलं आहे. आता बघा डावा आणि उजवा दोन्ही बाजूचे मोंढा झालेला आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला फ्रंट क्रॉस. तर फ्रंट क्रॉस कसं घ्यायचा आहे, ह्या पॉइंट पासून ह्या पॉइंट पर्यंत.
प्रत्येकीचं माप हात आपले हँड असे खाली ठेवायचे. आपले हात खाली ठेवल्यानंतर इथे आपली स्किन जमा होते बघा, ही जी जमा झालेली स्किन असते ना ती आपल्याला पकडायची आहे इथून ते इथपर्यंत. आता हे मी माप घेणार आहे इथून ते इथपर्यंतचं हे जे माझं माप येतंय ते आहे साडेबारा इंच. ठीक आहे, सेम असंच आपल्याला बॅक क्रॉस घ्यायचं आहे, म्हणजे सेम असंच बॅक साईडला पण मोजायचं आहे, पण आपलं स्वतःचं तर आपण मोजू नाही शकत, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचे आहे. जर तुम्ही क्लायंटचं माप घेत असाल तर तुम्हाला क्लायंटचं फ्रंट क्रॉस आणि बॅक क्रॉस दोन्ही पण घ्यायचे आहे, पण आपण आता स्वतःचं माप घेतोय तर स्वतःचं माप आपल्याला असंच घ्यायचं आहे. फ्रंट क्रॉस जेवढा येईल त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचे आहे. आता नेक्स्ट पुढचं जे माप आहे ते घ्यायचं आहे. पुढचं माप घेण्यासाठी शोल्डर बघा आपलं हे असं आहे ना, शोल्डरच्या मिड पॉइंटला आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि घ्यायचा आहे अपेक्स पॉइंट. मैत्रिणींनो, कटोरी चपटी होण्याचं कारण हेच आहे की तुम्ही हे जे मेजरमेंट आहे हे व्यवस्थित घेत नाहीये. हे जर व्यवस्थित असेल तुमच्याकडे माप, apex point, under bust, bust size हे जर का माप तुमच्याकडे व्यवस्थित असतील तर तुमची कटोरी आहे ती कधीच चपटी होणार नाही, ही गॅरंटी आहे मैत्रिणींनो माझी. आता बघा शोल्डरच्या मिड पॉइंटला मध्यभागी, शोल्डरच्या एकदम मध्यभागी मी असा टेप ठेवला आहे आणि मी इथून हे अशा पद्धतीने माप घेणार आहे माझं अपेक्स पॉइंटचं. अपेक्स पॉइंट माझा साडेनऊ इंच आलेला आहे. तसा स्टेप इथे गोल राऊंड शेप द्यायचा आहे आपला आणि मग खाली आपल्याला माप घ्यायचं आहे अंडर बस्टचं, म्हणजे जिथे आपली कटोरी संपते, जिथे आपली चेस्टची लाईन जी आहे, साईज जी आहे ती इथे संपून जाते ना, ते माप आपल्याला घ्यायचं आहे. याला म्हणतात अंडर बस्ट. तर हे माझं माप येत आहे साडेबारा इंच, साडेनऊ इंचाचा माझा टक्स आलेला आहे अपेक्स पॉइंट आणि साडेबारा इंचाचं माझं हे माप आलेलं आहे. ठीक आहे, आता टेप तसाच ठेवायचा आणि खाली घ्यायची आहे आपल्याला उंची. ठीक आहे, तर उंची मी घेणार आहे साडे चौदा इंच, साडे चौदा इंचाची मी इथे उंची घेणार आहे. ठीक आहे, साडे चौदाची मी उंची घेतलेली आहे, अपेक्स पॉइंट घेतलेला आहे आणि अंडर बस्ट घेतलेला आहे. एवढे मेजरमेंट मी एकाच रेषेत घेतले. आता आपल्याला घ्यायचं आहे अपर बस्ट. अपर बस्ट म्हणजे कुठलं माप, वरचं. बस्ट साईजचं कुठलं माप, इथलं, आणि अपर बस्ट इथलं. आता अपर बस्ट घेऊया.
आपल्याला टेप असा ठेवायचा आहे, व्यवस्थित घ्यायचा आहे टेप असा करून. हे बघा, बॅक साईडला व्यवस्थित घ्यायचा आहे, म्हणजे मागची जी साईड आहे ती आपली प्रॉपर येणार आहे त्याच जागेवरती. तर इथे माझं अपर बस्ट जे आहे ते येत आहे तेहतीस इंच. ठीक आहे, तेहतीस इंच माझा अपर बस्ट आलंय. त्यानंतर खाली यायचं आहे बस्ट साईज, तर बस्ट आहे माझं चौतीस इंच. ठीक आहे, त्या त्यानंतर जिथे आपली उंची आलेली आहे तिथे मी घेणार आहे वेस्ट साईज. ठीक आहे, म्हणजे कमर घेर. तर इथे माझं कमर घेर येत आहे एकतीस इंच. हे थोडंसं सैल आहे, मी तीस इंच घेणार आहे कारण ब्लाऊज आपलं नेहमी टाईट असतं. तीस इंच मी इथे घेणार आहे. बघा आता अपर बस्ट झालं, बस्ट झालं आणि वेस्ट झालं, म्हणजे कमर घेर झालं. ठीक आहे, एवढे माप आपल्याला कटोरी ब्लाऊजसाठी आवश्यक असतात. मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजसाठी कशा पद्धतीने माप घ्यायचे आहे ते बघितलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण याचं पॅटर्न कट करणार आहोत आणि ब्लाऊज पण कट करणार आहोत, कारण मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं पूर्ण ब्लाऊजचं पॅटर्न, कटिंग, स्टिचिंग आणि त्याचं फायनल लुक पण दाखवणार आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की चार इंच गळ्याची रुंदी घेऊन पण माझं शोल्डर उतरत नाही, बरोबर? तर याचं मी तुम्हाला प्रूफ करून दाखवणार आहे आणि तशा पद्धतीने आपण ब्लाऊज शिवणार आहोत. चार इंच गळ्याची रुंदी पण घेणार आहोत आणि कटोरीचं ब्लाऊज आपण येथे शिवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी आता तुम्हाला माप कसे घ्यायचे आहे ते शिकवलेलं आहे. उद्याला आपण डायरेक्टली पेपरवरती कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत आणि लगेच कटिंग करणार आहोत. नेक्स्ट आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज आपण पूर्ण स्टिचिंग करून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, साईडचं बेल आयकन प्रेस पण करून ठेवायचं आहे आणि हो, ह्या व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक पण करायचा आहे. आणि मैत्रिणींनो, अशाच नवनवीन टॉपिकचे जर तुम्हाला काही गोष्टी हव्या असतील तर ते पण तुम्ही मला सांगायचं आहे. आजचा जो व्हिडिओ आहे कटोरी ब्लाऊजचा, हा एका सबस्क्रायबरने मला सांगितलं होतं की कटोरी ब्लाऊजचं पण कटिंग दाखवा असं, त्यांच्या रिक्वेस्टवरून आपण आजचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर तुम्हाला पण अशाच प्रकारचे जे काही नवीन गोष्टी शिकायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकताय, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. आणि चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.